आज काय व्ह्युअर्स साठी घेऊन आलायस?
आज मी व्ह्युअर्ससाठी दिवाळीसाठी स्पेशल आणले आहेत हँगिंगचे लटकन. म्हणजे बघा, याच्यामध्ये बरेच सारे व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील. यामध्ये सुरुवात होते फक्त 80 रुपयापासून. 80 रुपये जोडी हा.
फक्त 80 रुपये जोडी.
हा, 80 रुपये जोडी. हा, त्यानंतर 80 रुपये सुरुवात होते. त्यामध्ये बरेच सारे व्हरायटी मिळून जातील तुम्हाला. हे बघा, बरेच सारे याच्यामध्ये पॅटर्न्स मिळून जातील. त्याशिवाय इकडे वरती पण तुम्ही पाहू शकता, यामध्ये डिझाईन्स बरेच सारे आहेत. खूप सारे पॅटर्न्स आहेत दाखवायला आपल्याला, म्हणजे बोलतात व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी. हे बघा, इकडे पण पॅटर्न्स बघा, बरेच सारे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. जो पाहिजे तुम्ही सिलेक्ट करा आणि इकडे येऊन परचेस करा. आणि याच्यामध्ये एक गोष्ट मी लक्षात ठेवतो, तुम्ही लक्षात ठेवा की 80 रुपयापासून सुरुवात आहे हा. प्रत्येक प्रोडक्ट 80 रुपयाचा आणि 80 रुपये सुरुवात आहे. चला, अजून तुम्हाला व्हरायटी दाखवतो मी. हे बघा, असे काही तुम्हाला कंदील या ठिकाणी मिळून जातील. यामध्ये पण तुम्हाला बरेच सारे पॅटर्न्स मिळून जातील. चला, एक एक पॅटर्न दाखवतो. हे बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, असा काही तुम्हाला पॅटर्न मिळून जाईल. त्यानंतर बघा, अशा टाईपमध्ये काही पॅटर्न मिळून जाणार. त्यानंतर बघा, अशी काही डिझाईन मिळून जाणार त्याच्यामध्ये. त्यामध्ये बघा, असा काही कलर मिळून जाणार, असे पॅटर्न्स मिळून जातील. त्यानंतर बघा, या कलरमध्ये मिळून जाईल, परत या कलरमध्ये मिळून जाईल. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, असे काही डिझाईन्स मध्ये मिळून जातील. त्याशिवाय पाहू शकता, असे काही डिझाईन्स मध्ये मिळून जातील. असे काही पॅटर्न, सुंदर सुंदर पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, या ठिकाणी बघा, अशी काही व्हरायटी आहेत. जर तुम्हाला असे काही कंदीलचे कलेक्शन हवे असतील, लटकनचे कलेक्शन हवे असतील, हँगिंगचे कलेक्शन हवे असतील, तर तुम्हाला यावं लागेल मालाड पश्चिमेला महाशक्ती एंटरप्राइज या ठिकाणी. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या वस्तूंचा लाभ घ्या. दिवाळी लवकरच येत आहे, तर लवकरच या ठिकाणी भेट द्या.